मंडळी, कसं काय आपला हरभरा खुरपल्यामुळे खूप असं त्याला तेज आलंय. आणि इकडं आहे आपली मका. आता जी पहिली मका आहे तर त्याला तुरे आलेत, कणसं लागायला लागलेत. तर ती काही इथून दाख दिसती का नाही मला माहीत नाही. नमस्कार मंडळी, आमच्याकडं कोण आले बघा, दिसणार नाही तुम्हाला. बंधू आलेत आमचे मोठे, जे गेल्या व्हिडिओत सगळ्यांनी बघितलं होतं. आमचं जरा नवीन व्यवसायाचं चाललेलं आहे, काहीतरी व्यवसाय करायचा, मग काय करावं म्हणून मार्गदर्शनासाठी त्याला बोलवलं होतं. तर छान त्यांनी एक व्यवसाय सुचवलेला आहे आणि थोड्या दिवसात तो तुम्हाला बघायला पण भेटणार आहे. छोट्यातून मोठ्या गोष्टीकडे जायचं, मोठा घास घ्यायचा नाही. काही करायचं असेल ते छोट्यातून कधी पण त्याची वाढ करायची. त्यांनी बरंचसं मार्गदर्शन खूप चांगलं केलेलं आहे, कारण तो घरचाच आहे, काही लोकांचा नाही आहे. त्याच्यासाठी मी भाजीपाला काढला आहे बघा घरचा, मुळा, शेपू, पालक, कोथिंबीर.
आताशी चार पाच आली बारीक बारीक फुटायला लागली ती आता.
तर आता ते निघालेत. आणि तसं आपला व्हिडिओ कोणी आलं का ते जातानीच असतो. मग चाललंय आता तिकडं हरभरा खुरपायचं काम चालले. आमचे बंधुराया, ते दुसरे पण भाऊच आहेत मोठे. भाऊ बोलतोय त्यांच्याबरोबर जात जाता.
बाया
आमचा हिरो.
कसे खात्यात?
चला मंडळी, आज मी घरी जाणार खूप दिवसातून.
उद्या अंगणात टाक ना.
हरभरा खुरपून झालाय, भाजीपाल्याला आज पाणी लावलं होतं ते पण भरून झाले. मिरच्या आणल्या होत्या, मिरच्याची रोपं ती पण लावून झाली. आता शेडची पुढची तयारी दोन दिवसात सुरू होईल. म्हणलं चला आता दोन दिवस टाईम आहे, घरी जाऊन यावं. तुला करमन का गं मी गेल्यावर?
नाही ना.
<laughs> किती आनंद झाला बघा, दीड महिना झाला मी इथं राहते. <laughs> आता मला पण नाही करमायचं तिकडे गेल्यावर. नाही करमलं का आलोच परत उद्या.
तुझी पोर तुझी पोरगी आहेच तुझ्या जवळ, पोरग तो
<laughs> मग पोरं लांब राहत होते, एका दोन दिवस नको का आता.
पोर पाय आता किती का घालते तुला, हे आणू का ते आणू करते खायला.
हा हा. <laughs>
पण
चला आता गावात गेले का भरपूर कामं वाढून ठेवले असते पोरांनी. आणि जरा रंगरंगोटी करते, स्वतःकडे बघायला पण टाईम नव्हता. हरभरा खुरपल्यामुळं बघा किती खराब आज झालेत.
आता हा तरी हात बरा आहे म्हणायचं, पण ज्या हाताने कॅमेरा पकडलाय तो हात माझा हात आहे असं मला वाटत नाही आहे. ती आम लागून लागून खूप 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 खराब झालेत, चिरण्या पडल्यात त्याला.
हरभऱ्याचा झालाय तो हात. जरा दादा तू
बहिणीकडून पेरू आलाय, कापलाय आता. खूप गोड पेरू आहेत.
एवढं दो दोन बी खाय, एवढं दोन खा.
<laughs> पोरांना पण घरी ठेवले तर मुलांनी त्याने आणलेत. काल बहीण आली होती मोठी, तर मुलगा तिला सोडायला गेला होता. येताना तिने बरेचसे अर्धी गोणी कांदे दिलेत आणि पेरू पाठवलेत. तर हे पेरू बारामतीपर्यंत गेलेले आहेत आणि आमच्या कॉटन किंग परिवाराने खाल्लेले आहेत. आणि ते परत पेरू खाण्यासाठी, तुम्हाला मंडळी खोटं वाटेल, हे पेरू खाण्यासाठी बारामतीवरून परत ट्रिप काढली होती सगळ्या सुपरवायझर लोकांनी माझ्या बहिणीच्या घरी. आणि त्यावेळेस एवढी धमाल आली होती, खूप एन्जॉय झालेला. हे पेरू आता खाताना मला आणि तुमच्याशी बोलताना त्या जुन्या गोष्टी आठवल्यात. चला आता घरी जायचं आहे तर भाजीपाला काढते. मस्त कोवळा कोवळा मुळा, कोथिंबीर, शेवगा, शेपू, पालक, भरपूर असा भाजीपाला आता घरचाच आहे.
आले बाई पुरी टाकली.
ह्या आठवड्यात काय आता भाजीपाला सुरू झाल्यामुळं बाजार नाही केलेला.
मिरच्या नको बाई.
बाजारातून काय आणायचं, फक्त मिरच्या. तर सकाळीच आईन मी चक्कर मारायला गेले, म्हटलं गवारीला गवार लागली कुठंतरी तर ती काढावी. थोडीशी निघाली आहे वंजूळभर, तर ती मिठातली करून खाल्ली. आणि मग मिरच्या बघितल्या ज्या सुरुवातीला लावलेल्या, तर त्याला मिरच्या आता बारीक बारीक लागल्यात, म्हणजे पुढच्या आठवड्यापासून त्या पण आता घरच्याच मिरच्या होतील. इतकी तब्येत खराब झाली पण माझी या दीड महिन्यात की अक्षरशः मानेला पाराशी खड्डे पडलेत. मग अगदी काय म्हणतात ना, बगळ्यासारखी मान झाली आणि खूप विकनेस आहे. आता पक्षी येत नाही तोपर्यंत थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायचं, किमान तेवढं तरी. घरी जाऊन येते, कारण घरी राहून पण जमणार नाही आहे. अजून आम्हाला तूच जमा करायची आहे, त्या गोण्या भरायच्या, शेड धुवायचं, भरपूर आता ती तयारी म्हणजे काय आता परत हाय असंच कष्ट सुरू होणार आहेत. फक्त एक दोन दिवस शिल्लक आहेत थोडासा आराम करायला. तेवढ्या वेळात म्हटलं चला आता तीन दिवसापासून चाललंय घरी जायचं जायचं. मुलगा रोज म्हणतोय मला घरी चल घरी चल, पण इकडं हरभरा राहिला होता खुरपायचा, तो खुरपून झालाय. अगदी काल आम्हाला अंधार पडला होता. आमच्या शेजारच्याच ताई आल्या होत्या काल दुपारी, ते पण पाईप न्यायला आले होते स्प्रिंकलरचे. मग त्यांनी बघितलं मी एकटीच खुरपत होते. त्या म्हटल्या ताई मी येऊ का मग तुम्हाला मदतीला, कारण मलाही आज दुपारून वेळ आहे. म्हटलं या मग. मग दोघींनी आणि आई जरा पाच साडेपाच नंतर आली आणि मग जरा ते जरा थोडासा हात उचलून खुरपलं, नाही तर आज सकाळी पण थोडंसं राहिलंच होतं, पण उरकून घेतलं आणि खूप गवत झालेलं होतं. रोज थोडं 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 करून झाला आहे हरभरा, घरच्या घरीच म्हटलं तरी चालेल. फक्त त्या ताई दुपारी आल्यात, म्हणजे त्या दुपारचीच हाजरी त्यांची मला बाहेर द्यावी लागली, नाही तर एवढा सगळा अर्धा एकरापेक्षा जास्त हरभरा आहे तो मी घरीच खुरापला. ज्या ज्या वेळेस मळ्यातून मी घरी गेले त्या त्यावेळेस मी आमच्या शेजारच्या ताईंना नेहमी काही ना काही भाजीपाला जो आपल्या इथे असेल तो मी देण्याचा प्रयत्न केला आहे. मला अचानकच आठवलं आहे, मी दोन दिवसापूर्वी पण मुलीला बोलले होते, अगं जाताना त्या काकूंना शेवगा भाजीपाला घेऊन जा, पण पोरांच्या काय लक्षात राहिलं नाही आणि मलाही आता हे हरभरा ते उरकायचं का होतं, त्याच्यामुळं गोंधळात राहून गेलं. पण आता जाताना घेऊन जाते, तुम्हाला दाखवते मी. इथे सुद्धा इतकी छान कोथिंबीर उतरलेली आहे. हे बघा किती छान कोथिंबीर आहे इथं, आणि अशी सगळीकडंच आहे. पण आता मी जवळची जवळची इथलीच घेते, घराजवळची. पूर्ण ह्या हरभऱ्यामध्ये पालक आणि कोथिंबीर एवढी उतरली. हे बघा खूप छान आहे. आणि हे गावरान धने जे आमच्या मोठ्या अक्काकडून आणले होते आणि त्याचं इतकं छान वास येतो. जी बाजारात कोथिंबीर भेटती तिच्याहीपेक्षा ही कोथिंबीर खूप छान. भेळीत टाका, भाजीला टाका, खूप छान फ्लेवर येतो भाजीला, भेळीला, कशा म्हणजे प्रत्येक भाजीत टाका तुम्ही, अगदी चवदार भाजी होती. हे बघा इथून दिसतीये ही सगळी कोथिंबीर पूर्ण शेतामध्ये. मंडळी कसं काय आपला हरभरा खुरपल्यामुळे खूप असं त्याला तेज आलंय. आणि इकडं आहे आपली मका. आता जी पहिली मका आहे तर त्याला तुरे आलेत, कणसं लागायला लागलेत, तर ती काही इथून दाख दिसती का नाही मला माहीत नाही. बघा मंडळी कसली कोथिंबीर आहे, एकदम गावरान धन्याची कोथिंबीर आहे. गेले दीड महिना झालाय घरातून शेडवर, शेडवरून शेतात, एवढाच दिनक्रम होता बघा माझा. घरातली कामं आटोपले की शेडवर पळायचं, शेडवर झालं की भाजीपाला, भाजीपाला झाला की मका, मका झाला की हरभरा. सगळ्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून बघितलंय. पण आता फायनली आज घरी निघाले मी.
आणि अवतार तर काय विचारायलाच नको, स्वतःकडे बघायला सुद्धा टाईम नव्हता, तो मी दिलाच नाही, कारण देणार कसा, जबाबदाऱ्याच एवढ्या होत्या. तर मंडळी, कसे वाटलं आपला हरभरा मका कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा. आणि भेटूया पिढ पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या बंडू आणि बबडीसोबत. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभारी आहे. ताई बघा कशी पळती, <laughs> कॅचच होईना ती. म्हणलं व्हिडिओ बंद करावा, टिकली लावून आली गालाला. <laughs> काय ग, काय केलं बघा कसा नखरा करून आली, शाळेतून आली आहे आणि तिने बघितलंय आत्याचं काहीतरी चाललंय व्हिडिओ बनायचं काम. आली पण ती कुठे येते समोर, मी फिरवते कॅमेरा, ती माझ्या समोरून पळती, त्यामुळं काय आता सेल्फी कॅमेरा असल्यामुळे काय विलाजच नाही आहे ना. श्रेया काहीतरी बोल ना. श्रेया आमची डान्स घेणार आहे. कधी घेणार आहे ग?
सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारीला. खूप छान डान्स बसू राहिली ती, तिला आवड आहे, ती जरा माझ्यावरच गेली आज सगळेच म्हणते. चला वडील आवाज देत आहेत. चला मंडळी, सर्वांचे धन्यवाद. टाटा कर सगळ्यांना.